Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता या राकेशने किती जरी चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला तरी पण राकेश हा अंजलीचा नवरा असल्याचे सत्य जेव्हा ईश्वरीसमोर देवी मातेच्या कृपेने येणार असते तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि हा राकेश आपण ज्याच्याशी लग्न करायला निघालो होतो तो ह्या अंजली ताईचा नवरा राकेश आहे हे सत्य जेव्हा या ईश्वरीसमोर आलेलं असतं तेव्हा ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे मित्रांनो घरामध्ये जेव्हा ह्या दसऱ्याची पूजा झालेली असते आणि ह्या पूजेसाठी आजीने लावण्याला बोलावून घेतलेलं असतं तरी पण या अर्णवने सर्वांना ईश्वरी माझी बायको झालेली आहे आणि या घरची सून झालेली आहे, त्यामुळे ही पूजा जी होणार ती ईश्वरीच्याच हातून होणार आणि लावण्या तू इथून जा अशा शब्दामध्ये ह्या लावण्याची अर्णवने हकलपट्टी केलेली असते. कारण लावण्य ही अर्णवला बोलते की मला आजीने इथे पूजेसाठी बोलावले, परंतु अर्णवने एकाच शब्दामध्ये ह्या लावण्याची बोलती बंद करून तिची हकलपट्टी केलेली असते. आणि ईश्वरीने आता ह्या अर्णवच्या हाताला हात लावत ही दसऱ्याची पूजा जी आहे ती अखेर पार पाडलेली असते. आणि त्यानंतर जेव्हा ईश्वरी ही रूममध्ये जाते तेव्हा अर्णवही रूममध्ये गेलेला असतो. जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही माझी सर्वांसमोर एवढी बाजू का घेता? तुम्ही किती जरी सर्वांसमोर माझी बाजू घेण्याचा प्रयत्न केला तरी माझा तुमच्यावर जो विश्वास आहे तो राहिलेला नाही आहे, त्यामुळे त्याचा काहीच उपयोग होणार नाही असं पण ईश्वरी अर्णवला बोलत असते. तेव्हा अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, मी जे काही बोलतो ते अगदी बरोबर बोलतो, कारण मी कुठल्याच शब्दामध्ये चुकलेलो नाही आहे. लावण्याची माझ्या हाताला हात लावून पूजा करायची माझी इच्छा नव्हती, शेवटी मी तुझ्याशी लग्न केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ही पूजा जी आहे ती जोडीने करायची होती आणि आईचे जे काही पारंपरिक दागिने होते ते सर्व तू घालून ही पूजा माझ्याबरोबर तूच माझी पत्नी म्हणून करायची होती, त्यामुळे लावण्याचं काही काम नव्हतं. मी कुठल्याच बाजूमध्ये चुकीचं बोललेलो नाही. मी आजीला स्पष्टपणे सांगितलं की ही पूजा जी होणार ती मिस इंदोरच्याच हाताने होणार, कारण मिस इंदोर आता माझी बायको झालेली आहे, त्यामुळे लावण्याची इथे काहीच गरज नाही अशा शब्दामध्ये मी तिची हकलपट्टी केली. माझं कुठेच काही चुकलेलं नाही आहे असं अर्णव जेव्हा ईश्वरीला सांगत असतो तेव्हा ईश्वरी बोलते की सर परंतु तुम्ही माझी एवढी बाजू सर्वांसमोर का घेता? नका घेत जाऊ तुम्ही माझी एवढी बाजू. आजींच्या दृष्टीमध्ये मी आजींना खोटी वाटते, आजींना वाटतं की तुमच्यावर जे संकट येतंय ते माझ्यामुळेच येतंय आणि आजींच्या नजरेमध्ये मी जरी बसत नसले तरी पण तुम्ही माझी एवढी बाजू घेऊ नका असं ईश्वरी जेव्हा या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव बोलतो की हे बघ मिस इंदोर, मी कुठल्याच बाबतीमध्ये आजीचं ऐकणार नाही आहे, कारण माझी त्या लावण्याबरोबर पूजा करायची इच्छाच नाही, तर मी कशी पूजा करेल, असं पण हा अर्णव जो आहे तो या आपल्या ईश्वरीला बोलत असतो. आणि दोघांचे तेव्हा जिथे वाद सुरू असतात तेव्हा अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये चांगलेच वाद झुकलेले असतात. आणि तेवढ्यामध्ये ही ईश्वरी जी आहे तिला पण राग येतो, ती ग्लास जो आहे तो जोरामध्ये आदळवते. आणि तेव्हा ह्या अंजली ज्या रूममध्ये असते तिला या ईश्वरीचा आवाज जातो आणि ती धावत पळत येते आणि ह्या अर्णवला बोलते की अरे अर्णव, कसला आवाज येत होता? अर्णव बोलतो की काही नाही ताई, त्यात काय एवढं, अगं आमचं सुरू होतं बोलणं, बाकी काय. तेव्हा ही अंजली बोलते की अरे तुला किती वेळा सांगितलं की ईश्वरी जी आहे ती ह्या घरची नवीन मुलगी आहे, तिला अजून ह्या घरात रुळायला थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळे तू एवढ्या सहजासहजी तिच्यावर चिडत जाऊ नकोस, तिला सांभाळून घे, असं अंजलीची आई ती ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही अंजलीला ईश्वरी बोलते की तुम्ही अजिबात कुठलीच काळजी करू नका ताई, आमच्यामध्ये कुठलेच वाद झालेले नाही आहे, फक्त मला राग आला तेव्हा मी ग्लासमधले पाणी जे आहे ते जोरात फेकले. तेव्हा इकडे अंजली बोलते की परंतु ग्लास तर इकडे टेबलवरच आहे ना. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या ताईकडे बघत राहतो. इकडे अंजली बोलते की मला तर यांचं खूप टेन्शन आहे, कारण त्यांचा फोनसुद्धा लागत नाही आहे आणि इतक्या दिवस ते कुठल्याच दौऱ्यावर जात नाही रे चिंटू, मला त्यांची खूप काळजी वाटते, त्यांचा कॉन्टॅक्ट होत नाही आहे, तू तर त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करून बघ, असं पण इकडे ही जेव्हा अंजली अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव बोलतो की बरं बरं ताई, करेल मी कॉन्टॅक्ट. आता अर्णवला राकेशचं सर्व सत्य माहीत असतं. इकडे ईश्वरीसुद्धा या अंजलीला बोलते की ताई फक्त तुम्ही तुमचीच काळजी घ्या, तुमच्या आणि तुमच्या बाळाची तुम्ही काळजी घ्या, बाकी तुमच्या दोघांच्या व्यतिरिक्त तुम्ही कुणाचीच काळजी घेऊ नका, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अंजलीला सांगत असते तर दुसरीकडे मामा जे आहेत मामा सुद्धा या वल्लरीवर खूप चिडलेले असतात, कारण वल्लरी जी आहे ती या सात्विकाचे जे काही दागिने अंजलीने या आपल्या ईश्वरीला पारंपरिक दागिने जे घालायला दिलेले असतात, त्यामुळे वल्लरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि वल्लरी ही मामांचे कान भरू लागते. परंतु मामांनी तिला एकाच शब्दामध्ये सांगितलेलं असतं की हे बघ वल्लरी, तू जर अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये जर फूट पाडली तर माझ्या इतकं बरं वाईट असणार नाही आहे, असं मामा जे आहे ते वल्लरीला बोलत असतात. तर वल्लरी आता खूप टेन्शनमध्ये येते, ती चिडचिड करत असते. त्यानंतर मामा तिथून निघून गेलेले असतात. इकडे आता ही आजीची आहे, आजीला फक्त वाटत असतं की माझ्या चिंटूच्या आयुष्यामध्ये कुठलं संकट येऊ नये, कारण ह्या मामीने जी काही आपल्या ईश्वरीची जन्मपत्रिका आहे ती पूर्णपणे चेंज केल्यामुळे सर्व तिथे नाईलाज या गुरुजींचा सांगितलेला असतो आणि सर्व खोटं सांगून या आजीचं जे काही मन आहे ते वळवलेलं असतं. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थामध्ये ईश्वरीचा आणि अर्णवचा कुठलाच काही वाईट हेतू नसतो, फक्त या आजीची या मामीने दिशाभूल केल्यामुळे सर्व प्रॉब्लेम तिथे झालेला असतो. दुसरीकडे आता ही अंजली जी आहे ती ह्या आपल्या चिंटूला बोलते की चिंटू, तू पुन्हा एकदा कॉल कर, कारण माझा कॉल लागत नाही. तेव्हा अर्णव बोलतो की ताई, करेल मी नक्की कॉल, तू टेन्शन घेऊ नको. त्यानंतर इकडे अंजली जी आहे ती रूममधून निघून जाते. इकडे अर्णव आणि ईश्वरी बोलत असतात तेव्हा ही ईश्वरी जी आहे ती बोलते की नेमकं ते अंजली ताईंचे मिस्टर जे आहेत राकेशजी नेमकं कुठे गेले आहेत, असं पण ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला विचारत असते. तेव्हा अर्णव सर्व घडलेला प्रकार सांगत असतो. दुसरीकडे ही सुप्रिया आणि ही नम्रता ज्या आहेत त्यासुद्धा थोड्याशा टेन्शनमध्येच असतात, कारण त्यांचा जो काही बिझनेस आहे तो एवढा चालत नसतो आणि नेमकं बाबांच्या औषधाला पैसे पण खूप लागतात, एवढे पैसे रक्कम आणायची कुठून हा प्रश्न नम्रताला पडलेला असतो. आणि ही सुप्रिया व नम्रता दोघी गणपती बाप्पासमोर जाऊन दर्शन घेत असतात आणि मनामध्ये जे काही संकट आहे ते देवाला सांगत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये जो काही नवरात्रीचा कार्यक्रम असतो त्या छान कार्यक्रमामध्ये इकडे ही ईश्वरी जी आहे ती बोलते की देवी माते, आता काय आहे ते अगदी सर्वांच्या समोर सर्व येऊ दे. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो हा राकेश जो आहे तो इकडे आता ह्या अंजलीच्या घराकडे निघलेला असतो, कारण तो दारू पिऊनच्या नशेमध्ये तिथे आलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे राकेश जेव्हा घरी येतो तेव्हा मामी ह्या राकेशला बघतात आणि खूप मोठमोठ्याने अहो बोलतात की अहो जावई, तुम्ही इतक्या वेळ कुठे होते? तेव्हा हा राकेश जो आहे तो खूप खुश असतो, त्याला त्या दारूच्या नशेमध्ये काही सुचत नसतं. त्यानंतर इकडे ही ईश्वरी जी आहे ती आता देवी मातेला बोलते की 9 दिवस तुझी अगदी मी मनापासून पूजा पाठ केले, त्यामुळे जे काही सत्य आहे ते एकदाच समोर येऊ दे. ही आपली ईश्वरी जी आहे ती बोलते की इथून पुढे आमच्या ह्या घरावर कुठलं संकट येऊन देऊ नको देवी माते. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो आणि ही अंजली राकेशला बघते आणि लगेच पळतच जाऊन त्यांना मिठी मारते. मामी लगेच बोलतात की अहो जावई बापू, तुम्ही इतके दिवस कुठे होतात? त्याच वेळेस इकडे आता ही ईश्वरी तिथे असते आणि जेव्हा अंजली राकेश एकमेकांना मिठी मारतात त्यावेळेस मात्र इकडे ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो, अर्णवही तिथे असतो. तेव्हा अंजली बोलते की अहो नेमकं तुम्ही इतक्या वेळ कुठे होतात, कुठे होतात इतक्या दिवस? तेव्हा हा राकेश जो आहे तो बोलतो की अगं मी तुला सरप्राईज द्यायला आलो होतो, मला तुला हे सरप्राईज द्यायचं होतं राणी सरकार, असं हा राकेश जो आहे तो या आपल्या अंजलीला बोलत असतो. अर्णवही बघत असतो. ईश्वरी लगेच बोलते की म्हणजे राकेश म्हणजे हे जे राजेशच का, असं म्हणत या ईश्वरीला लगेच चक्कर येते आणि ती चक्कर येऊन खाली पडते. आणि त्याच वेळेस मित्रांनो तिथे आता अर्णव असतो, अर्णव लगेच आपल्या ईश्वरीला सावरतो. नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.